ईश्वर, आत्मा, ब्रह्म, विष्णू, महेश काय हे ते हे शोधण्यासाठी नाही. माणूस माणसाशी भांडतो का? का भांडतो? कोलीय आणि क्षत्रिय यांच्यामध्ये रोहिणी नदीच्या पाण्यासाठी युद्ध झालं होते की नाही? तर याचं कारण काय? माणूस दुःखी काय? या दुःखाचं कारण काय? आणि या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग कोणता हे शोधण्यासाठी त्या पिंपळाच्या वृक्षाखाली बसले. आता बसल्यानंतर तिथे त्यांचे डोळे उघडे होते का? डोळे उघडे होते का तिथे? तोंड उघडं होतं का? त्यांचे हातपाय हलत होते का? ज्याला आपण इंद्रिय म्हणतो, ज्ञान इंद्रिय, भौतिक ज्ञान प्राप्त करण्याचे, डोळ्यांनी भौतिक रूपाचं ज्ञान होते. हे फुलाचा रंग कसा आहे, या कपड्याचा रंग कसा आहे, है की नाही? कानाने भौतिक शब्द ऐकू येतात. मी बोललो ते तुमच्या कानाने ऐकू येते की नाही? कान निरोगी असतील तर. आणि बहिरा माणसाला ऐकू येते का? नाही. डोळ्यांनी चव समजते, तिखट आहे का गोड आहे का आंबट आहे, है की नाही? नाकाने गंध समजते, गंध, सुगंध, दुर्गंध. शरीराने स्पर्श होतो, त्याला मन विज्ञान म्हणतात. त्यांनी मनाचे जे विषय असतात त्याला धर्म म्हणतात, ते समजतात. पण त्या पिंपळाच्या वृक्षाखाली बोधिसत्व सिद्धार्थ गौतम हे जे ध्यान करण्यासाठी बसले होते, दुःख दुःखातून मार्ग मुक्त होण्याचा मार्ग जाणण्यासाठी गेले बसले होते, तेव्हा त्याचे हे संपूर्ण भौतिक इंद्रिय होते, यांच्यावर त्यांचं त्यांच्यावर त्यांचा ताबा होता. डोळे लावले होते, आहे का? उघडे होते का डोळे? नाही. तोंड उघडं होतं का? नाही. हातापायाच्या हालचाली होत्या का? नाही होत्या. संपूर्ण हे जे भौतिक इंद्रिय होते त्याच्यावर त्यांनी दमन केलं होतं. शरीराची हालचाल नव्हती, डोळे उघडे नव्हते, काने उघडे नव्हते, सारखं आहे. आणि मग तिथं त्या अवस्थेत बसून त्यांनी हे जे बुद्धत्व प्राप्त केलं, त्यांनी हे जे दुःखमुक्तीचं ज्ञान जाणलं. आता आपल्याला ज्ञान घेण्यासाठी आपण पुस्तकाचे शब्द डोळ्यांनी पाहतो की नाही? डोळ्याने पाहतो की नाही? डोळ्यांनी पाहिल्यानंतर तोंडाने वाचतो की नाही? मास्तर शिकवतात ते कानाने ऐकतो की नाही?
डोळ्यानं पाहतो, तोंडानं वाचतो, मास्तरनं सांगितलेलं ऐकतो, है की नाही? आणि सर्व वाचून पाहून ऐकून मग थोडे डोळे लावून किंवा डोळे उघडे करून इकडे तिकडे हिंडून आपण पुटपुट पुटपुट मनात करतो. वाचलेलं, ऐकलेलं, लिहिलं आपल्या किती लक्षात राहिलं म्हणून. तसं काही सिद्धार्थ गौतमांनी त्या पिंपळाच्या वृक्षाखाली बसून केलं का? डोळे लावले होते, कानावर दमन होता, सर्व होता. मग त्यांनी इतकं मोठं दुःखमुक्तीचं ज्ञान कोणत्या इंद्रियांनी प्राप्त केलं? लक्षात? आता तुम्ही इथं जे बसले ते दुःखमुक्तीचं ज्ञान समजून घेण्यासाठी बसलेले आहात. दुःखमुक्तीचं, सुखशांतीचं, ऐक नाही? तर मग त्या सिद्धार्थ गौतमांनी तिथं डोळे बंद करून, कान बंद करून, हाल शरीराची हालचाल बंद करून तिथं त्या पिंपळाच्या वृक्षाखाली बसून जे काही इतकं मोठं दुःखमुक्तीचं, निर्वाण सुखाचं, जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याचं, माणसानं माणसासारखं वागण्याचं जे ज्ञान प्राप्त केलं ते कोणत्या इंद्रियाने? आज तुम्ही जे इथं बसला ते ज्ञान तुम्ही समजून घेण्यासाठीच बसलेला. लक्षात? समजून घेण्यासाठी ते ज्ञान, बुद्धानं प्राप्त केलेलं ज्ञान, बुद्धानं समजून घेतलेलं धम्म, मग ते समजून घेण्यासाठी तुमची अवस्था कशी असली पाहिजे? आता एक माणूस इथं आहे, अत्यंत दुर्बल आहे, रोड आहे, त्याच्यात बिलकुलच ताकद नाही, तो जास्त वेळ बसेल का इथं? बसेल का इथं? नाही बसणार. पाय तंगडी करेल, कसं करेल, तसं करेल, लयच कंबर दुखायली म्हणून जाईल. जे कानानं बहिरा आहे तो इथं बसेल का? काहीच ऐकू ना, निघून जाईल की नाही? मग इथं जे बसून हे दुःखमुक्तीचं ज्ञान तुम्हाला ऐकायचं आहे, समजून घ्यायचं आहे, आत्मसात करायचं आहे, यासाठी तुमच्यामध्ये बल पाहिजे, बल, ताकद पाहिजे ना. ताकद, ती ताकद अशी नाही दोन क्विंटल उचल वजन उचलायची, तो काही इथं बसत नाही. तर यासाठी तुमच्यामध्ये पाच प्रकारचे बल पाहिजेत धम्म श्रवण करण्यासाठी, बुद्धाने सांगितलेला मार्ग ऐकून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी माणसामध्ये पाच बल पाहिजेत. बल म्हणजे ताकद, आहे की नाही? पहिलं बल कोणतं आहे? आता बंतीजींनी सांगितलं तुम्हाला, त्याचं श्रद्धा बल. पहिलं कोणतं? श्रद्धा. हे बल आहे, बल, ताकद. हे नाही श्रद्धा बल. भगवान बुद्धाच्या रूपापुढे जायचे, फुलं वाहायचे, अगरबत्ती लावायची, मोमबत्ती लावायची, पाया पडायचं, त्याला लय झालं लय झालं निरी लावायची, लय झालं तिथं निव निवाळ ठेवायचा आणि पाया पडायचं, ही श्रद्धा नाही. श्रद्धा हे बल आहे, बल, बल आहे की नाही? ताकद. आता ज्या ज्या माणसामध्ये श्रद्धेचं बल नाही, या गावात किती लोकसंख्या असेल? सात आठ हजार सहज असेल.
त्यांच्यामध्ये जे बुद्धांनी बल सांगते, बल नसल्यामुळे ते इथून चालले पण इथं बसायचीच त्याची ताकद नाही, कारण त्यांच्यामध्ये बलच नाही ना. कोणतं बल? ते श्रद्धा बल. श्रद्धा हे बल आहे, बल, ताकद. एक श्रद्धा हे इंद्रिय आहे. इंद्रिय माहित आहे, हे डोळे, नाक, कान, जिव्हा, तर श्रद्धा हे इंद्रिय आहे. ज्याच्यामध्ये श्रद्धा इंद्रियच नसेल त्याला काय ऐकू येणार? काय ऐकू येईल का? आता तुमच्यामध्ये बुद्धाबद्दल श्रद्धाच नाही, तुमचे कान निरोगी आहेत बिलकुल, पण मी काय बोललो तुम्हाला ऐकू येणार नाही. कारण काय? तुमच्यामध्ये श्रद्धेचं इंद्रियच नाही, बुद्धाबद्दल श्रद्धाच नाही, तुम्हाला काय ऐकू ऐकू नये आहे का नाही? श्रद्धा हे बल आहे, श्रद्धा हे इंद्रिय आहे, आणि श्रद्धा हे एक धन आहे. धन काय? धन, सर्वश्रेष्ठ धन हे नाही बघ, चांदी सोनं माणिक मोती हे नाही. श्रद्धा हे धन आहे, धन. बुद्धाने सात धन सांगितले, त्याच्यातलं एक ते धन आहे. श्रद्धा बल आहे, श्रद्धा इंद्रिय आहे, श्रद्धा धन आहे. एवढंच नव्हे तर श्रद्धा ज्यांनी पुन्हा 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 माणूस जन्म मृत्यूच्या चक्रात पडतो, जन्म मृत्यूच्या प्रवाहात पडतो आणि सारखा वाहत जातो, या जन्मातून त्या जन्मात, त्या जन्मातून त्या जन्मात, त्या जन्मात. जसं एखाद्या नदीला महापूर आला ते गावाच्या गाव वाहून नेते ना, वाहून नेत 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 समुद्रापर्यंत नेते. तसं श्रद्धा हे नौका आहे, श्रद्धा हे जहाज आहे. कशातून पलीकडे जाण्यासाठी? जे माणसाचे चार प्रकारचे मळ आहेत, जे माणसाचे चार प्रकारचे मनाचे क्लेश आहेत, ज्याला बाढ म्हणतात. बाढ म्हणजे पूर, पूर म्हणजे नद्या नाले येते ते, असे चार महापूर आहेत. एक कामवासना, एक भववासना, एक मिथ्या दृष्टी आणि चौथ्या प्रकारचा महापूर आहे अविद्या. हे चार महापूर आहेत. या चार महापुरामध्ये माणूस पडला की वाहत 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 जातो, या जन्मातून त्या जन्मात, त्या जन्मातून त्या जन्मात, त्या जन्मात, त्या का लाखो कल्प अब्ज वर्षापर्यंत की जोपर्यंत कामतृष्णा, भवतृष्णा, मिथ्या दृष्टी आणि अविद्येच्या प्रवाहातून पलीकडे माणूस जात नाही तोपर्यंत जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये सारखा तो चक्र मारतो. ऐक ना, मग चार प्रकारच्या या महापुरामध्ये, चार प्रकारच्या या महापुरातून पलीकडे जाण्यासाठी, जसं एखादा नदीला महापूर आला आणि त्याच्या पलीकडे जाण्यासाठी आपल्याला एक तर नाव पाहिजे, जहाज पाहिजे, तरुक पाहिजे, आहे की नाही? मग त्याच्यातून आपण पलीकडे बसतो जातो की नाही? तसंच या कामतृष्णा, भवतृष्णा, मिथ्या दृष्टी आणि अविद्यारूपी प्रवाहातून पलीकडे जाण्यासाठी श्रद्धा हे जहाजासारखी आहे. म्हणून बुद्ध म्हणतात श्रद्धाय तरती ओघं म्हणजे या श्रद्धेच्या बलावर, या श्रद्धेने माणूस या कामतृष्णेच्या, भवतृष्णेच्या, मिथ्या दृष्टीच्या आणि अविद्येच्या पुरातून पलीकडे जातो. इतकं मोठं महत्व श्रद्धेला आहे. श्रद्धा हे बल आहे, श्रद्धा हे इंद्रिय आहे, श्रद्धा हे धन आहे आणि श्रद्धा हे चार प्रकारच्या मनाच्या क्लेशापासून, मनाच्या आसवापासून, मनाच्या मळापासून, चार प्रकारच्या महापुरातून पलीकडे जाण्यासाठी श्रद्धा ही एक जहाज आहे, नौका आहे. इतकं माणसाच्या जीवनात श्रद्धेला महत्व आहे. म्हणून धम्मदेशना ऐकताना तुमच्यामध्ये श्रद्धेचं बल पाहिजे, श्रद्धा इंद्रिया पाहिजे, श्रद्धेचं धन पाहिजे आणि श्रद्धा रूपी जहाज पाहिजे. मग ही श्रद्धा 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 तो म्हणतो, ही श्रद्धा कोणाप्रती पाहिजे? मिलिंद राजाने, मिलिंद राजा नागसेनाने मिलिंद राजाला काही पुण्यकर्म सांगितले, त्याच्यातलं एक पुण्यकर्म सांगितलं श्रद्धा. मग हे श्रद्धेचं लक्षण काय? श्रद्धा आहे तर श्रद्धेचे लक्षण काय? श्रद्धेने माणसाची महत्वाकांक्षा वाढते. नीट लक्षात घ्या, श्रद्धेने काय वाढते माणसाची महत्वाकांक्षा. मग आपलं श्रद्धेचं स्थान जसं असेल तशी आपली महत्वाकांक्षा वाढते. आणि श्रद्धेचे इहलोकी परलोकी फक्त तीनच श्रद्धास्थान आहेत, तीनच माणसाचे शरणस्थान आहे, हे बुद्धाने सांगितलेलं आहे. तीन कोणते श्रद्धास्थान? एक बुद्ध, एक धम्म आणि एक संघ. हे माणसाचे तीन श्रद्धास्थान आहे, चौथं श्रद्धास्थान नाही. आणि लक्षात बिलकुल नाही, चौथं श्रद्धा नाही. हे सर्व अज्ञान आहे, अंधश्रद्धा आहे, कर्मकांड आहे, बुवाबाजी आहे, मिथ्या दृष्टी आहे. तीन श्रद्धास्थान आहे, एक बुद्ध, एक धम्म आणि संघ. आता बुद्ध, धम्म, संघ हे तीन माणसाचे श्रद्धास्थान आहे, हे तीन माणसाचे शरणस्थान आहे. मग हे तीन श्रद्धास्थान, शरणस्थान माणसानं समजून घेतले पाहिजे. आता बुद्ध तुमचं श्रद्धास्थान आहे, मग बुद्ध जर तुम्हाला समजला नाही तुम्ही श्रद्धा कोणावर ठेवणार? कोणावर ठेवणार? तुम्ही श्रद्धास्थानच समजणार नाही, तुम्हाला श्रद्धा कोणावर ठेवा? त्या बुद्धावर का? ते दिसते त्या बुद्धा का? त्या बुद्धावर श्रद्धा तर भांडणे होतील तुमची. समजा चौकात ते बुद्ध आहे, कोणा त्याच्यावर शेण फेकलं, भांडण, तंटे, झगडे, खुण फिण फिण, ऐक ना. म्हणून बुद्ध समजून घ्या तुम्ही. बुद्ध म्हणजे काय? संपूर्ण विश्व म्हणते बुद्धं शरणं गच्छामि. तुम्ही म्हणताय की नाही, मी बुद्धाला शरण जातो, मी बुद्धाचं अनुसरण करतो, मी बुद्धाचा आधार घेतो. पण बुद्ध जर तुम्हाला समजला नाही तर तुम्ही श्रद्धा कोणावर ठेवणार? बुद्ध जर तुम्हाला समजला नाही तर समजलं का तुम्हाला बुद्ध?
मग बुद्धं शरणं गच्छामि का म्हणून कहाला म्हणतात? कुणाला शरण जातात? कुणाचं अनुसरण करतात? कुणाची पूजा करतात का? म्हणून तुमचं श्रद्धास्थान बुद्ध आहे, तर बुद्ध समजून घ्या बुद्ध काय आहे ते. जोपर्यंत बुद्ध समजत नाही तोपर्यंत आपण शरण कोणाला जायचं, श्रद्धा कोणावर ठेवायची, पूजा कोणा करायची, आहे की नाही? तर बुद्धाचा वर्तमान काळातील बुद्धाचा साधा सोपा अर्थ होतो, बुद्धाने जीवनभर ज्या धम्म आणि विनयाचा उपदेश केला त्या धम्म आणि विनयाला धम्म म्हणतात आणि धम्म आणि विनयालाच बुद्ध म्हणतात. भगवंतानी आपल्या महापरिनिर्वाणाच्या काही क्षणाच्या अगोदर भिक्षू भिक्षुणी उपासक उपासिका देवी देवतांना उपदेश केला की माझ्या महापरिनिर्वाणानंतर तुमचा बुद्ध, तुमचा शास्ता, तुमचा गुरु, तुमचा मार्गदाता, जीवनभर मी ज्या धम्म आणि विनयाचा उपदेश केला तो धम्म आणि विनयच तुमचा बुद्ध, तुमचा गुरु, तुमचा मार्गदाता राहील. जो धम्म विनयाला पाहतो तो मला पाहतो, जो धम्म विनयाची पूजा करतो माझी पूजा करतो. हे भगवान बुद्धांनी आपल्या महापरिनिर्वाणाच्या काही क्षणाअगोदर सांगितलं. या बुद्धवचनाला अनुसरून आज वर्तमान काळातील बुद्ध कोण आहे? मग धम्म आणि विनय. आलं लक्षात तुमच्या? वर्तमान काळातील बुद्ध जोपर्यंत मैत्रेय बुद्ध उत्पन्न होत नाही तोपर्यंत बुद्ध कोण राहील? धम्म आणि विनय. आणि धम्म आणि विनय म्हणजे काय? की भगवान बुद्धांनी ध्यान मनन चिंतन करून जो काही दुःखमुक्तीचा मार्ग शोधला त्याला धम्म आणि विनय म्हणतात. एकदा आनंद भिक्षूंनी भगवंताला प्रश्न विचारला, भगवान तुमच्या अगोदर जे बुद्ध झाले त्या बुद्धाचे नावं सांगितले, त्या बुद्धाचे आईवडिलाचे नावं सांगितले, त्यांच्या पटशिष्याचे नावं सांगितले, त्यांच्या महापरिनिर्वाणाचे ठिकाणं सांगितले, पण भगवान त्यांचं व्रत काय होतं, त्यांचं शासन काय होतं, त्यांची शिकवणूक काय होती हे मात्र सांगितले नाही. त्या भगवान बुद्धांनी एकाच गाथेमध्ये भगवान सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या अगोदर झालेल्या बुद्धाचं व्रत, बुद्धाचं शासन काय होतं एकाच गाथेमध्ये सांगितलं. सब्ब पापस्स करणं कुसलस उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धान साधन. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या अगोदर झालेल्या बुद्धाचं, सिद्धार्थ गौतम बुद्धाचं, सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या नंतर भविष्यात जे बुद्ध उत्पन्न होतील त्या बुद्धाचं एकच शासन राहील, एकच शिकवण राहील, एकच व्रत राहील. सब्ब पापस्स करणं कुसलस उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धान सात.
भगवान बुद्धांनी त्यांच्या प्रमुख शिष्यांनी चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदाचा उपदेश केला, पण सर्व चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद या एकाच बुद्धवचनामध्ये समाविष्ट आहे. सब्ब पापस्स अकरणम, कोणत्याही तऱ्हेचं माणसाने पाप करू नये. पाप म्हणजे अकुशल कर्म, वाईट कर्म. कुशलस्स उपसंपदा, नेहमी माणसाने कुशल कर्म करावं, पुण्य कर्म करावं. सचित पर्योदपन, आणि आपल्या मनाची शुद्धी करावी. एतंग बुद्धान शासन, हे बुद्धाची शिकवणूक आहे. मग संपूर्ण बुद्धाचं, बुद्धाचा धम्म, बुद्धाचे विनय सिद्धार्थ गौतम बुद्धाने शिकवलेला नाही, त्यांच्या अगोदर झालेल्या बुद्धांना भविष्यात जे बुद्ध होतील त्या सर्व बुद्धाचं शासन हेच राहील. कोणत्याही प्रकारचं माणसानं कायेनं वाचेनं मनानं पाप करू नये. काया वाचा मनानं त्याने पुण्यकर्म कुशल कर्म करावं आणि आपल्या मनाची शुद्धी शुद्धी करावी, आपल्या मनाला शुद्ध करावं, ही बुद्धाची शिकवणूक आहे. आता या, या बुद्धाच्या शिकवणीचा थोडक्यात सार कोणता आहे? सब्ब पापस्स करणं कुशलस्य उपसंपदा, म्हणजे कोणत्याही प्रकारचं वाईट काम करायचं नाही, नेहमी कुशल कर्म करायचं, याला शील म्हणतात. आलं लक्षात तुमच्या? याला काय म्हणतात? शील. कुशलस्य उप सचित पर्योदपन, आणि आपल्या मनाची शुद्धी केली पाहिजे. आपल्या मनाची शुद्धी करणं म्हणजे मनाचा राग, द्वेष, लोभ, मोह, कामवासना, भोगवासना, विभोवासना, दहा प्रकारचे संयोजन या सर्वांना नष्ट केलं म्हणजे मनाची शुद्धी होते. आणि या सर्वांना नष्ट करण्याचा मार्ग आहे शमथ आणि विपश्यना. शमथचा अर्थ तो समाधी आणि विपश्यना म्हणजे प्रज्ञा, आहे की नाही? म्हणजे या बुद्धवचनाचा संपूर्ण बुद्धशासनाचा अर्थ काय? शील, समाधी, प्रज्ञा. लक्षात? शील, समाधी, प्रज्ञा म्हणजे संपूर्ण बुद्धाचा धम्म, बुद्धाचे विनय आहे. मग आता बुद्ध म्हणजे काय? मग वर्तमान काळातला धम्म, धम्म म्हणजे शील, समाधी, प्रज्ञा. मग आता तुम्हाला बुद्धावर श्रद्धा ठेवायची आहे तर तुम्हाला कशावर श्रद्धा ठेवावं लागेल? वर्तमान काळातल्या बुद्धावर, शील, समाधी, प्रज्ञा. धम्म म्हणजे बुद्धाने जगाला शिकवताना धम्म म्हणतात. बुद्धाने जगाला काय शिकवलं? शील, समाधी, प्रज्ञा. संघ म्हणजे असा भगवंताचा श्रावक संघ जो मनाचा काषाय धुवून काढतो, तो काषाय वस्त्राचा अधिकारी होतो. डोक्याचं मुंडन केलेला, घरदार सोडलेला, बायको नवरे सोडलेला, अंगावर कपडे घातले तेवढ्यानंच काही भिक्षू बनत नाही, आहे का नाही? ज्याला आपण चार पुणे पूर्ण संघाच्या गुणाचं वर्णन करा, त्याच्यात तुम्हाला संघाचे गुण समजते. सुपटपणो भगवतो सावक, आहे का नाही? त्याच्यात भिक्षूचे गुण काय समजते? भिक्षू म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, शील, समाधी, प्रज्ञा.
जो चार मार्ग आणि चार फलाची प्राप्ती करून घेण्यासाठी प्रयत्नशील आहे, त्या चार मार्ग आणि चार फलाची प्राप्ती करण्यासाठी त्याच्यावर जो आरूढ आहे अशा त्या श्रमणाला भिक्षू संघाचा सदस्य म्हणतात. आणि या चार मार्ग आणि चार फलाची प्राप्ती करण्याचा मार्ग म्हणजे शील समाधी प्रज्ञा. थोडक्यामध्ये बुद्ध धम्म म्हणजे काय? शील समाधी प्रज्ञा. आलं लक्षात तुमच्या? आणि म्हणून आता तुम्हाला तुम्हाला श्रद्धा बुद्धावर ठेवायची आहे. मग बुद्ध म्हणजे काय? मग शील समाधी प्रज्ञा. धम्म म्हणजे काय? शील समाधी प्रज्ञा. संघ म्हणजे काय? शील समाधी प्रज्ञा. मग हे शील समाधी प्रज्ञा हा बुद्ध आहे वर्तमान काळातला. म्हणजे शील समाधी प्रज्ञा हे तुमचं श्रद्धास्थान असलं पाहिजे. आणि ज्याच्या आपलं श्रद्धास्थान आहे त्याच्याबद्दल महत्वाकांक्षा वाढते. श्रद्धेचं पहिलंच लक्षण आहे श्रद्धेने माणसाची महत्वाकांक्षा वाढते. तुमची श्रद्धा, तुमची शीलरूपी समाधरूपी प्रज्ञारूपी बुद्धावर श्रद्धा आहे, तुमची महत्वाकांक्षा काय वाढेल? शील काय आहे, समाधी काय, प्रज्ञा काय, हे मी जाणून घेतली पाहिजे, हे मी समजून घेतली पाहिजे, हे मी आत्मसात करून घेतली पाहिजे. अशी तुमची महत्वाकांक्षा वाढेल. कशाबद्दल? शील समाधी प्रज्ञारूपी बुद्धाबद्दल. आणि मग ही महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? नुसतंच बसावं लागेल का? म्हणजे तुमच्या श्रद्धेच्या बलाने, तुमच्या श्रद्धेचं बल बुद्ध धम्म संघाप्रती असलं पाहिजे. आणि त्या श्रद्धेच्या बलातून तुमची महत्वाकांक्षा उत्पन्न होते की शील म्हणजे काय, समाधी म्हणजे काय, प्रज्ञा म्हणजे काय, हे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे की तुमची महत्वाकांक्षा वाढते. आता नुसतीच महत्वाकांक्षा वाढून चालते का? मी डॉक्टर झालो पाहिजे, शाळेतही जाईना, पुस्तक आहे वाचना, अभ्यास आहे करना, प्रॅक्टिकल आहे करना, होईल का तो डॉक्टर? तसंच मी शील समाधी प्रज्ञारूपी बुद्धावर श्रद्धा ठेवतो, शील समाधी रूपी बुद्धाबद्दल महत्वाकांक्षा तुमच्या उत्पन्न झाली, तेवढ्यानं होते का? त्यासाठी दुसरं बल आहे तुमच्यामध्ये उत्पन्न झालेल्या श्रद्धा बलातून उत्पन्न झालेल्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी दुसरं बल पाहिजे तुमच्यामध्ये, त्याला वीर्य म्हणतात. वीर्य म्हणजे प्रयत्न. थोडक्यात वीर्य म्हणजे प्रयत्न. वीर्य हे बल आहे, वीर्य हे इंद्रिय आहे, है की नाही? तुमच्यामध्ये बुद्ध धम्म संघाबद्दल जी महत्वाकांक्षा उत्पन्न झाली ती महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुमच्यामध्ये दुसरं बल पाहिजे, दुसरं इंद्रिय पाहिजे, ज्याला वीर्य म्हणतात. वीर्य म्हणजे प्रयत्न, आहे का नाही? आता.